हा गितेश मळीक आणि हे सगळे आमचे हरवळचे गावकार आमची महाशिवरात्र झाली पण हो। ते सगळे जे आमचे गावकार असले ते आम्ही आमच्या असले रुद्रेश्वरच्या देळात असले गावकार आणि त्या टायमार किती झाले आमच्या सातेरीच्या देवळात आमचा जो गावकार आसा पूजा करताना भार आला आणि त्या नेट भाराच्या नेटारूच डायरेक्ट थंय रुद्रेश्वर भीत गेलो गर्भकुडीन गेलो आणि जेव्हा गर्भकुडीन गेलो पण भीतर त्यांना आम्ही भारत उभे असले आणि ते थोड्या व्यक्तीनंच आमचे गोयचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि सुलक्षणा सावंत ही त्यांना येली आणि आम्ही बाहेर उभे असले त्यांना आम्ही त्यांना सांगले की बाबी भीतर आमची बास येल्या त्यांना तुम्ही भीतर असू शकता इतले त्यांना सांगले आणि ते मग भीतर गेले आस शुभांगी दिनेश मळी हो माझं गो तर सगळे सातेरीच्या देवळात पूजा करतालो तो ते पुजारी गावकार त्याच्यात त्याचे भास येऊन तर साते रुद्रेश्वराच्या देवळात गेलो थो व तेणी सगळ्यां आपलो हक्क मागतालो हक्क मागता त्या कारणान ती किती आली तिच्या वांगडा तिच्या वांगडा सातय भयणी आसली तिच्या सातय भयणी पूण तेन किंवा के केले की तो आपलो हक्क मागल्या असा खबर नासली न्हू तो आपलो हक्क मागतालो ती थं वचून दुसऱ्या अनर्थाचो अनर्थ केलो की ती तिजी बायल म्हणून ती आपल्या घोवा खाती तळमळाली पूण तो घोव न्हू तो खरो माझा घो की हा हा माझ्या घोवा सांगू शकता ती तशी फेक उल शकना की तिका कितीच खबर ना की ह्या अर्थातले की कोण कोणाचा घो ते हा येऊन न्हू ती अशी तसे दुसऱ्या कोणाची उल शकना ती म्हणून हांव सांगता की माझ्या भावा बद्दल असे उलप आणि गावा बद्दल की ती तशी तेन तो खरे ही असा जर हांगा हां प्रूफ करचे की ते खरे पहिला रियल स्टोरी ती दुसऱ्याच्या वचून तशी ती करू शकना तारा केरकर सोदता की त्यांनी असे किऱ्याक केले म्हणजे त्याने ना कळच्या शिवाय आपण किती खबर नसताना तिने सगळ्या उलयले ती थंड असलेली पोपा किती झाले आणि किती ना ते ती नसलेली तिने पहिली पोपा आले थं किती झाले ते आणि मागीर तिने व्हायरल करतो व्हिडिओ बेस्टीत वगैरे नाका झाला नाका झाल्या एक तर ती किती करता गोष्टी सांगता किंवा गोष्टी कोणाक सांगता ती किंवा बायलवाडीच्या भुरग्यांक ऐकपाची गरज असा ती आणि ती अशी तशी किती किती उलयता पण ती रॉंग उलयता तिने ते किरे ते पहिली करून हे करून घे घडला किती घडोक ना ते तर सांगता ती सांगता ती आपल्या सगळ्या कुटुंबाक घेऊन गेलेली कुटुंबाक घेऊन गेली ती एकली काय तिच्या असुटुंबा ही सांभाळतली बाहेर हे म्हाका तिका जाय पहिली आणि तीन हंगा येऊन सगळी पहिली चौकशी काढत थं तिन बाहेर चौकशी काढून किती आणि ओगीच किती ती तिका हिंदू धर्मातले खबर ना ती हिंदू का मुस्लिम हे बी आमका खबर ना ती मुस्लिम किंवा हिंदू धर्मातले तिका खबर जाल्यार तिका असले की कि बाबा किरे असता किरे एक बायल जाणून ती बायलेची अशी धजा मारता दोतराक ती विचारता तू, तू कसो सोपतो म्हणून हा तिका विचारत ती जर बैल जाऊन भासो त्यांची अशी धजा मारता ही तारा केरकरी ही कशी सोपतली म्हणून हा नंदिनी गावस आणि हा एक तारा केरकर एक न्यूज दिवस सोदतं की तेनी नू पहिल्यान पहिली आपले दोन दोळे आणि चेक करून घेऊन गरज असा आज आमच्या दौळात जी आमची थं बायल ती भयण आसली तेची आणि कि ती किती म्हटली माझा भाव भाव करताली आणि तेन तो भाऊ म्हणून उठेला पण तिका भाऊच दिसता तिका दिसना तिका हा एकच सांगता की ती उलय पण ते सारख प्रूफ कर आणि उलय हा किती म्हणता आमच्या सातेरीच्या दौळान हरवया जी भास येली आणि थंच्या बीन चपला शिवाय ती चलन आमच्या हा रुद्रेश्वर देळात येली रुद्रेश्वर देळात तो उपरात इतलो जॅम जल आणि त्याने सगळं सांगू जे पण तितके सांगले आणि सांगल्या उपरात थोड एक दोतर त्या टाइमार पवला पण आम्ही त्याच्या पहिली दोतांना सांगलेले दोतर अशी आमची भास उभी असं किती करा दर्शन घेता अभिषेक करा आणि चला म्हणून आणि दुतीनाला नमका सांगले ले ओके म्हणून आणि आज ती तारा केरकर अशी आहा की नाका जाले व्हिडिओ काढता आणि व्हायरल करता माझे नाव कमलाकांत मळिक आव तो सगळे अरवळ्या म्हणजे महाशिवरात्री असले त्या दिसा तो व्हिडिओ व्हायरल झाला पया त्या निमित्त तुमका स्पेसिफाय करपा गेलो असा आणि त्या दिसा किरे झाले आमचो भासू असा तो येता तो आणि त्या दिसा किरे आले त्या टाइमार किरे गोयतो सीएम हा पया तची एंट्री थं अभिषेक की भास येल्या म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता तसे ते येले अभिषेक करपाक आणि ह्या व्हिडिओन आता त्यांनी तारा केरकर म्हणून हा पया त्यांनी हे केला की आपण एडि एडिट करून जी मेसेज व्हायरल केल्या पया की ती भास तो कोण तरी पडला थंय आणि तजी बायल त्या उठय उठय म्हणता आणि गोच सीएम जाऊन ते तिकडे हे करीना निग्लेक्ट करता आपली ती पूजा चालू असा ते टोटली रॉंग ती भास येली असा आणि तजी त्यो सात भयणी कोण ती तारा केरकर ती आमच्या हंगा येऊन आमच्या देवळाची बदनामी करपाक ती कोण तिका जर रियल फॅक्ट खबर ना नाणे कांयच उलपे ना